बदलत्या काळानुसार विद्यार्थ्यांनी बदललं पाहिजे. स्वतःमधील क्षमता ओळखून त्या विकसित करण्यासाठी स्वतःच प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. प्रवाहाविरुद्ध विचार करून उपलब्ध संधीचं सोनं करता आलं पाहिजे, असं मत माध्यमिक शिक्षण मंडळाचे विभागीय सहसचिव डी एस पोवार यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लजमध्ये रावसाहेब कित्तुरकर कॉलेजमध्ये झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजमध्ये बारावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा डॉक्टर घाळी सभागृहात संपन्न झाला. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात कित्तुरकर कॉलेजच्या वर्षभरातील उपक्रमाचा आढावा उपप्राचार्य अनिता चौगुले पाटील यांनी घेतला. यावेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे विभागीय सहसचिव डी एस पोवार यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोनातून जीवनाकडे बघणं आवश्यक आहे. सध्याच्या काळात नवनव्या करिअरच्या संधी शोधून त्यामध्ये कौशल्य मिळवण्याची गरज आहे, असं पोवार यांनी सांगितलं. तर संस्थेच्या प्रत्येक शाखेतील विद्यार्थी आमच्यासाठी मुख्य घटक आहे. त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी जागृती परिवार कधीही कमी पडणार नाही, असं कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी म्हणाले. यावेळी शुभम कांबळे, सृष्टी मोरे, ममता पाटील या विद्यार्थ्यांचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. सृष्टी मोरे, शिवाजी पाटील, प्राध्यापक स्वाती क्षीरसागर, अश्विनी पाटील, तेजस्विनी खिचडी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष अरविंद कित्तुरकर, सचिव बी जी भोसकी, प्राचार्य विजयकुमार चौगुले, मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, सायन्स विभाग प्रमुख विद्या panhala, व्होकेशनल विभाग प्रमुख रमेश पाटील, उपमुख्याध्यापक उमेश सावंत, नागोजीराव चव्हाण, ए एल चौगुले, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.